अमरावती महानगरपालिकेच्या निवडणुका पार पडल्यानंतर आता सर्वांचे लक्ष लागले आहे ते बावीस जानेवारीला होणाऱ्या महापौर आरक्षण सोडतीकडे. सत्तेच्या खुर्चीसाठी राजकीय पक्षांमध्ये जुळवाजुळव सुरू झाली असली तरी महानगरपालिका प्रशासनासमोर मात्र एकच वेगळं संकट उभं टाकलं आहे. शहरातल्या अतिक्रमणावर हातोडा चालवणाऱ्या मनपाच्या स्वतःच्याच आवारात पार्किंगचा मोठा प्रश्न निर्माण झाला असून बंद असलेल्या लिफ्टमुळे नगरसेवकांची दमछाक होणार आहे. पाहूया यावर आमचा हा स्पेशल रिपोर्ट.
अमरावती महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीस चे निकाल लागल्यानंतर आता खऱ्या अर्थाने सत्तेची समीकरणं मांडली जात आहेत. बावीस जानेवारीला महापौर पदाचे आरक्षण जाहीर होताच यंदा कोणत्याही एका पक्षाला स्पष्ट बहुमत नसल्याने जोडतोडच्या राजकारणाला उधाण आले आहे. मात्र राजकीय हालचालींसोबतच प्रशासकीय इमारतीतील उणिवा आता चव्हाट्यावर येत आहेत. मनपा प्रशासनाने नवनिर्वाचित नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांच्या स्वागतासाठी कक्ष सजविण्याचे काम तर सुरू केले, पण शहरात ज्या पार्किंग आणि अतिक्रमणाच्या तक्रारी नागरिक करीत आहेत तीच समस्या आता खुद्द महानगरपालिकेत भेडसावत आहेत. सध्या मनपा इमारतीत अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या वाहनांसाठी जागा अपुरी पडत आहे. अशातच आता सत्याऐंशी नवनिर्वाचित नगरसेवक, त्यांचे पदाधिकारी आणि समर्थक यांच्या वाहनांचा ताण आता मनपा प्रांगणावर येणार आहे. त्यातच आमसभा असेल तर जेव्हा मीडिया प्रतिनिधी आणि सामान्य नागरिक यांच्या वाहनांमुळे मनपा परिसरात प्रचंड गोंधळ निर्माण होण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे आमसभेच्या इमारतीची अवस्था ही बिकट आहे. या कडाक्याच्या राजकारणात बावन्न पायऱ्या चढून जाण्याचे आवाहन नगरसेवकांसमोर असेल, कारण महानगरपालिकेची लिफ्ट गेल्या अनेक दिवसांपासून बंद अवस्थेत आहे. वयोवृद्ध नगरसेवक आणि नागरिकांना याचा मोठा फटका बसणार आहे. जर वेळेत या सुविधांची दुरुस्ती झाली नाही तर प्रशासनाच्या अडचणीत आणखी वाढ होण्याची शक्यता आहे.
आता बावीस जानेवारी नंतर महापालिकेत सत्तेचा नवा अध्याय सुरू होईलच, परंतु त्याआधी प्रशासनाने पार्किंग आणि लिफ्ट सारख्या मूलभूत सोयींकडे लक्ष देणे गरजेचे आहे. शहराचा कारभार पाहणाऱ्यांच्याच घरात जर गैरसोय होत असेल तर सामान्य जनतेने काय अपेक्षा ठेवावी?